दादला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई.
दादला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई.
दादला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई, बाई.
नको बाई, मला नवरा नको ग बाई.
दादला नको ग बाई, बाई, नवरा नको ग बाई.
दादला नको ग बाई, बाई, मला नवरा नको ग
बाई, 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 बाई. दादला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई.
दादला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई.
दादला नको ग बाई, मला असा नवरा नको ग बाई.
दादला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई.
दादला नको ग बाई, असा नवरा नको ग बाई, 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 बाई.
नको ग बाई, मला नवरा नको
बाई, मला नवरा नको ग बाई.
काय करा महाराज, लाडाची लेक न संतांची एक, एकुलती एक होती मायबाप माझ्या बापाला. माझ्या बापाने या धनासोबत लग्न लावून दिलं आणि आज माझा हा संसार या दारुड्यासोबत करावा लागला मायबाप. मी नाही सांगत, माझे साधू संत वर्णन करतात. बांधल्या खुंटीसी वेणूचे चरणे आणि दिल्या घरी मुलीचे राहणे. ज्या गायीला ज्या खुट्याला बांधलं त्या खुट्याचा चारा खाणं त्या गाईचं काम असतं मायबाप. तशा वाणी त्या लेकीला सुद्धा त्या मुलाचा संसार करणं त्या लेकीचं काम असतं मायबाप, लक्षात ठेवा रे. अरे ज्या इथे बसून असलेल्या मायबापांनी जर आपल्या पोरीसाठी धन पाहून जर दिलं असेल ना मायबाप, धनाकडे जर पाहून दिलं असतं ना, इस्टडी प्रॉपर्टीकडे जर पाहून दिलं असतं ना, त्यांच्या मुली आज घरी येऊन ढसढस रडत आहे मायबाप, लक्षात असू द्या. आणि ज्याच्या मायबापाने मुलीला जर मुलगा सात्विक पाहून दिला, मुलगा माळकरी पाहून दिला, मुलगा एकादशीचं व्रत करणारा पाहून दिला ना, आज त्यांच्या सासरी त्या सुखामध्ये संसार करून राहिल्या मायबाप, लक्षात असू द्या. काय करता हो? अरे आपण या मनुष्य देहामध्ये जन्माला आलो, आपण या मनुष्य देहामध्ये जन्माला आलो तर या मनुष्य देहाचा उद्धार केला पाहिजे मायबाप. काय केलं पाहिजे? माझ्या तरुण भावांना दारूचं व्यसन लागून गेलं. हो, माझ्या तरुण भावांना दारूचं व्यसन लागून गेलं. रोज सकाळी उठण्यापासूनच दारू पिऊन येते, दारू पिऊन येते, दारू पिऊन, नुसता दारू दारू पिऊन राहते. काय करावं मावशी? नुसता दारू दारू पिऊन राहते, काय करावं? याच्या समोर नातेवाईक सांगतात महाराज, काय करावं? एवढा सुंदर मनुष्य देह भगवंतानी आपल्याला दिला तर कशासाठी दिला? अरे देह दिला देह भजन गोमटा महाराज, कशासाठी दिला?
देह दिला देहा भजन गोमटा, देह दिला देह भजन गोमटा, देह
देह भजन गोमटा, देवे दिला देह भजन गोमटा.
देवे दिला देह भजन गोमटा.
देवे दिला देह भजन गोमटा. देवे दिला देह भजन गोमटा. देवे दिला देह भजन गोमटा.
तुया झाला पाटा बाधिकेचा,
तुया झाला पाटा बाधिकेचा.
तुया झाला
पाटा बाधिकेचा. तो झाला पाटा बाधिकेचा. देवे दिला देह भजन गोमटा. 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 देवे दिला देह भजन गोमटा.
देह दिला देह भजन गोमटा. महाराज, एवढ्या सुंदर आपल्याला 3.5 हाताचा मनुष्य देह प्राप्त झाला तर कशासाठी झाला रे दादा? इथे बसून असलेल्या माझ्या म्हाताऱ्या मायबापाच्या डोळ्यात अश्रूच्या धारा आहे हो. इथे बसून असलेल्या माझ्या म्हाताऱ्या मायबापाच्या डोळ्यात अश्रूच्या धारा आहे दादा. ऐक दादा, नको व्यसन करू रे, नको व्यसन करू. काय करते दादा, व्यसन नाही करायचं रे. अरे व्यसन करायचं आहे ना तर कशाचं केलं पाहिजे मी तुम्हाला सांगून जाणार. अरे जाम पे जाम पीने से क्या फायदा, जाम पे जाम पीने से क्या फायदा, सुबह पियोगे तो रात को उतर जाएगी, सुबह पियोगे तो रात को उतर जाएगी. एक बार हरि नाम का प्याला पी के देख कि तेरी जिंदगानी सुधर जाएगी. महाराज, लक्षात असू द्या. अरे या हरिनामामध्ये जेवढी अबाध शक्ती आहे ना महाराज, ते कशामध्येच नाही महाराज, लक्षात असू द्या. अरे अरे व्यसन करा पण कशाचं केलं पाहिजे हे आपल्याला कळालं पाहिजे मायबाप.
काय करता रे या दारूच्या व्यसनापायी? इथे बसून असलेल्या कित्येक म्हाताऱ्या मायबापांना असं वाटतं, इथे बसून असलेल्या कित्येक म्हाताऱ्या मायबापांना वाटतं की आपण मुलाच्या खांद्यावर गेला पाहिजे, आपण मुलाच्या खांद्यावर गेला पाहिजे. पण आजकालची परिस्थिती बदलली आहे महाराज. मुलगा बापाच्या खांद्यावर जाऊन राहिला, ही आजची परिस्थिती आहे. कशामुळं? या दारूमुळं महाराज. दारूचं व्यसन नका करू.
हे दारू गांजा मत पियो यारो, अक्कल गुम हो जाती है. दारू गांजा मत पियो यारो, अक्कल गुम हो जाती है. अक्कल गुम हो जाती है. दारू गांजा मत पियो यारो, अक्कल गुम हो जाती है.